बुद्ध जयंतीच्या तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. ए आशा, आशा, बुद्ध जयंतीच्या तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. चला आता बघा साफसफाई चालू आहे. तर पूजेचा वेळ 9 वाजताचा पूजेचा वेळ ठरलेला आहे. बघा सगळ्या खूप भिडलेल्या आहेत साफसफाई करायला विहाराची. कालच झालेली आहे विहाराची साफसफाई. छान मूर्त्यांची पण काल खूप छान साफसफाई झालेली आहे. आशा अशी हो, अशी हो ना ग. आज बुद्ध जयंतीच्या सगळ्यांना खूप खूप पुन्हा एकदा खूप खूप शुभेच्छा. सगळ्याच आज उत्साहित आहे. सायंकाळी पण प्रोग्राम आहे इथे, खीरदान आहे आज.
सायंकाळी व्हिडिओ बनवा.
आज आहे ना, येईल मी. किती वाजता आहे? खूप छान विहार आहे आमच्या एरियामध्येच. आम्ही इथेच येतो योगा क्लासेससाठी. विहाराच्या बाहेर योगा क्लासेस चालतात. गार्डन आहे आमचं इथे, गार्डनमध्येच होते.
सायंकाळी खीरदान आहे.
काय आहे?
नागार्जुन बुद्ध विहारामध्ये सायंकाळी 6 वाजता
हो, नागार्जुन बुद्ध विहाराचं नाव आहे हे. इथे आज सायंकाळी पण कार्यक्रम आहे, जरूर या, उपस्थित राहा. आत्ता वाजत आहे 6. रू चला इथे घाल चप्पल, ते घाल. चला आता मी इथे बाजूलाच बुद्ध विहार आहे, जिथे मी रोज योगा करण्याकरता जाते. तिथे आज प्रोग्राम आहे विहारामध्ये. तर आम्ही आणि ruhi जात आहोत तिथे. आता सायंकाळी बक्षीस वितरण वगैरे आहे तिथे, खीरचं वाटप वगैरे. मी तिथेच जाते रोज योगा क्लासेसला. आज बुद्ध जयंतीनिमित्त तिथे कार्यक्रम आहे, म्हणून मी आणि ruhi जात आहोत. ruhi बघ, हाय रू, हाय. आम्ही गार्डनमध्ये आलो आहोत ruhiला घेऊन. बघा काही ऐकत नाही आहे, बसू देत नाही आहे कुठेच. बघ इकडे बघ, हाय म्हण, हाय म्हण रू, रू ए ruhi. हा हो का? मग गायत्राकडे बसलो अरुणाताई ना बहीण. चला आता इथे खीर वाटप होत आहे विहारामध्ये. हा हो हो. चला आता खीर वाटप चालू आहे इथे. आज खिरीचा प्रोग्राम आहे बुद्ध विहारामध्ये. आता 7 वाजलेले आहे रात्रीचे.
आणि आहे ती छोटाच कार्यक्रम झाला मध्ये कुठलाही कार्यक्रम मला बोलावतात ते. तर आज गेली होती मी विहारामध्ये पण. छान तिथे कार्यक्रम झाला आहे, पूजा वगैरे. भरपूरशा लोकांनी कोणी खीर कोणी बुंदी वाटलेले आहे तिथे. आज घरी पण रस वगैरे बनवलेला आहे. ruhiचे आजोबा आलेले आहेत. छोटासा. चला मग तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये.